बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे मित्रांनो, शासनाने तिसऱ्या टप्प्याची जी तारीख जाहीर केली होती म्हणजेच 29 सप्टेंबर, त्या तारखेच्या अगोदरच महिलांच्या बँक खात्यावरती आज सकाळपासून म्हणजेच 25 सप्टेंबर पासून 4,500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा महिलांना पैसे जमा झाल्याचा मेसेज हा आज सकाळी आलेला आहे. तुम्ही सुद्धा चेक करून बघायचा आहे, तुमच्याही मोबाईलवरती तुमचे पैसे जमा झाल्याबाबतचा SMS तुम्हाला आलेला असेल. मित्रांनो, ज्या महिलांनी ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये अर्ज हे केलेले होते आणि त्यांना अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नव्हता, अशा महिलांच्या बँक खात्यावरती आज सकाळी 4,500 रुपये जमा झाल्याचा SMS हा आलेला आहे. बऱ्याचशा महिलांचे मला कॉलही आलेले आहेत मित्रांनो की सर, आमचे पैसे हे आज सकाळी जमा झालेले आहेत, कारण की त्या महिलांचे फॉर्म हे मी भरलेले होते. त्यामुळे त्या महिलांनी मला कॉल करून याबाबत माहिती दिलेली आहे की सर, आज सकाळी आमच्या बँकेत 4,500 रुपये जमा झाल्याचा SMS आमच्या मोबाईलवरती आलेला आहे. म्हणजेच आता 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाल्याची प्रोसेस ही आजपासून सुरू झालेली आहे. त्यामुळे आता तुमच्याही मोबाईलवरती SMS आलेला आहे किंवा नाही हे चेक करून पहा. जर तुमचे पैसे अजून जमा झाले नसतील तर 29 ते 30 सप्टेंबर पर्यंत तुमच्या बँक खात्यात सुद्धा पैसे हे जमा होतील, कारण की पैसे जमा झाल्याची प्रोसेस ही आजपासून सुरू झालेली आहे.